एका गावामध्ये हरिहर नावाचा एक व्यापारी राहत होता. तो खूप श्रीमंत होता, पण तो खूपच कंजूस होता. त्याच्याकडे जो कोणी मागायला येत होते ते रिकाम्या हाताने जात होते. त्या व्यापाऱ्याच्या पत्नीचा स्वभाव मात्र चांगला होता, परंतु व्यापाऱ्यापुढे तिचे काही चालत नव्हते. तिची इच्छा असली तरी काहीच ती करू शकत नव्हती. ती एकदा व्यापाऱ्याला म्हणाली, मी देवळात काहीतरी दान करून येऊ का? तेव्हा व्यापारी आश्चर्यचकित होऊन म्हणाला, हे काय तू वायफळ बोलत आहेस? नाही नाही, काही दानधर्माची गरज नाही. असंच एके दिवशी एक म्हातारी बाई त्यांच्या दारावरती आली. म्हातारी म्हणाली, बाळा काहीतरी खायला दे. तेव्हा व्यापाऱ्याची बायको म्हणते, थांबा, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. असं म्हणून ती घरात जेवण आणायला जाते. तेवढ्यात व्यापारी बाहेरून घरी येतो आणि त्या म्हाताऱ्या बाईला पाहून म्हणतो, ए म्हातारी, इथे काय करतेस? म्हातारी म्हणते, बाळा खूप भूक लागली, काहीतरी खायला मिळालं तर बरं होईल. तेव्हा व्यापारी म्हणतो, नाही नाही, इथे काही मिळणार नाही, चल निघ इथून. म्हातारी बाई निघून जाते. तेवढ्यात व्यापाऱ्याची बायको जेवणाची थाळी घेऊन बाहेर येते. व्यापारी थाळी पाहून तिला रागावतो आणि म्हणतो, माझ्या पाठीमागे तू हे सगळं करतेस का? मी जे काही कमावतो ते तू या भिकाऱ्यांवर उधळतेस. तेव्हा व्यापाऱ्याची बायको म्हणते, नाही हो, असं काही बोलू नका. ती म्हातारी आजी खूपच भुकेली होती, त्यामुळे मी तिच्यासाठी जेवण आणले. तेव्हा व्यापारी म्हणतो, चल आता. व्यापाऱ्याची बायको जड अंतकरणाने आत जाते, पण व्यापाऱ्याला त्याचा काही फरक पडत नाही. दुसऱ्या दिवशी व्यापारी बायकोला म्हणतो, मला उद्या एका महत्त्वाच्या कामासाठी शेजारच्या गावात जायचं आहे, यायला उशीर होईल. जर कोणी घरात मागायला आलं तर देत बसू नकोस. दुसऱ्या दिवशी व्यापारी दुसऱ्या गावी जातो. परतीचा प्रवास करत असताना खर्च होईल म्हणून वाटेत तो काहीच खात नाही. अर्ध अंतर ओलांडल्यावरती तो खूप भुकेला होतो. तेव्हा त्याला वाटेत एक खजुराचं झाड दिसतं. त्या झाडावरती भरपूर पिकलेले खजूर लागलेले असतात. ते पाहून व्यापाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटतं. तो कसा तरी धडपडत एकदाचा खजुराच्या झाडावर चढतो. वर बसून मनसोक्त व पोटभर खजूर खातो. जेव्हा उतरायची वेळ येते तेव्हा खाली पाहिल्यावर त्याला कळतं की आपण खाली उतरू शकत नाही. उतरायला गेलो तर पडून आपला कपाळ मोक्ष होईल. मग शेवटी तो व्यापारी देवाला शरण जातो आणि नवस करतो की देवा, मी जर सुखरूप खाली उतरलो तर 1000 ब्राह्मणांना जेवण खाऊ घालेन.
थोडं खाली उतरल्यावरती तो पुन्हा खाली बघतो. तेव्हा त्याचा थोडासा आत्मविश्वास वाढतो आणि तो विचार करतो की 1000 ब्राह्मणांना कशाला जेवण घालायचं, इतक्या जणांचा जेवणाचा खर्च खूप होईल, त्याऐवजी 500 ब्राह्मणांना घालू. त्यानंतर पुन्हा थोडं खाली उतरल्यावरती तो विचार करतो, 500 ब्राह्मणांना कशाला घालू, 50 ब्राह्मणांना घालतो. जसा तो खाली उतरतो तसा तो पुन्हा आपला विचार बदलतो. तो म्हणतो, 50 ब्राह्मणांना कशाला घालू, त्यापेक्षा मी एकाच ब्राह्मणाला जेवण खाऊ घालतो. घरी आल्यावरती तो सर्व गोष्ट आपल्या बायकोला सांगतो. बायको म्हणते, हे तर चुकीचं आहे, तुम्ही तर अगोदर 1000 ब्राह्मणांना भोजन देण्याचं बोलणं केलं, त्यानंतर एकाला देणं चुकीचं आहे. तेव्हा व्यापारी बायकोला म्हणतो, तू गप्प बस, तुला काय माहिती 1000 लोकांना जेवण द्यायला किती खर्च येतो आणि पैसे काय झाडाला थोडीच लागतात. तेव्हा बायको म्हणते, परंतु आपल्याकडे पैशाची काहीच कमतरता नाही, देवाच्या कृपेने खूप धन आहे आपल्याकडे, जर त्यातलं थोडं भोजन देऊन दुसऱ्यासाठी खर्च केलं तर आपल्याला पुण्यच मिळेल. तेव्हा व्यापारी म्हणतो, बस कर, तू तुझं ज्ञान तुझ्याजवळ ठेव, मला हे सगळं सांगू नकोस. आता मला असा माणूस शोधायचा आहे जो कमी खाणार, म्हणजे आपल्याला जास्त जेवण बनवायची गरज नाही. दुसऱ्या दिवशी व्यापारी अशा ब्राह्मणाचा शोध घ्यायला सुरुवात करतो जो कमी खातो. तो रस्त्यात प्रत्येकाला विचारू लागतो की गावात सगळ्यात कमी कोण जेवतं. तो एकदा रस्त्याने जात असताना एका माणसाला म्हणतो, अरे मित्रा, तू किती जेवतो सांग. तेव्हा तो माणूस म्हणतो, हा कसला प्रश्न आहे भाऊ? त्यावर व्यापारी म्हणतो, आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर तरी दे. तेव्हा तो माणूस म्हणतो, मी 4 भाकरी, थोडासा भात, थोडी डाळ आणि भाजी खातो. तेव्हा व्यापारी म्हणतो, अरे हे तर खूपच जास्त आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो, का, काय झालं? व्यापारी म्हणतो, नाही नाही, काही नाही. बरं तर मला हे सांग, आपल्या गावात सगळ्यात कमी जेवणारा ब्राह्मण कोण असेल? तेव्हा तो माणूस म्हणतो, सगळ्यात कमी जेवण तर रूपचंद करतो. जेव्हा पण आम्ही मेजवानीला जातो तेव्हा सगळ्यात पहिला तोच खाऊन उठतो. व्यापारी म्हणतो, असं, मग ठीक आहे, मी निघतो. व्यापारी आता थेट रूपचंदच्या घरी जातो. त्याला बोलतो, रूपचंद, उद्या माझ्या घरी जेवायला ये. तेव्हा रूपचंद म्हणतो, हो नक्की येईल. व्यापारी दुसऱ्या दिवशी कामानिमित्त जाऊ लागतो. तेव्हा आपल्या पत्नीला तो म्हणतो, ऐकलंस का, आज मी रूपचंदला भोजनासाठी बोलावलं आहे, त्याला चांगलं भोजन करून पाठव. बायको म्हणते, ठीक आहे, मी सगळं व्यवस्थित करेन, तुम्ही काळजी करू नका.
रूपचंद बाहेर लपून सगळं ऐकत होता. जसा व्यापारी बाहेर गेला, रूपचंद घराच्या आतमध्ये गेला आणि म्हणाला, मी इथे जवळून जात होतो, मला आज तुमच्याकडे भोजनाला यायचं आहे. तर मी विचार केला की तुम्हाला माझ्या आवडीचे जेवण देखील सांगतो. तेव्हा व्यापाऱ्याची बायको म्हणते, हो हो, सांगा ना. तेव्हा रूपचंद आपल्या हातातील चिठ्ठी व्यापाऱ्याच्या बायकोला देतो आणि म्हणतो, यामध्ये माझ्या आवडीच्या व पसंतीच्या सर्व भोजनांची नावे आहेत. व्यापाऱ्याची बायको म्हणते, ठीक आहे, तुम्ही दुपारी या, मी सगळी व्यवस्था करून ठेवेन. रूपचंद धन्यवाद म्हणून निघून जातो. नंतर रूपचंद पुन्हा व्यापाऱ्याच्या घरी जातो. त्याच्या सांगितल्याप्रमाणे सर्व जेवण तयार होतं. व्यापाऱ्याची बायको त्याला जेवायला बसवते. रूपचंद सोबत एक डब्बा आणतो आणि एक केळीचं पान. त्याने केळीच्या पानावरती सर्व पक्वान मांडायला सांगितले आणि तो म्हणाला, मुली, हे देवीचे भोग आहेत, परंतु हे तोपर्यंत पूर्ण होत नाही जोपर्यंत तुम्ही एक सोन्याचं नाणं देत नाही. व्यापाऱ्याची बायको एक सोन्याचं नाणं देते. रूपचंद मनातल्या मनात एक मंत्र बोलू लागतो. त्यानंतर तो बाकीचे जेवण त्या डब्यात टाकतो आणि सोन्याचं नाणं आपल्या पिशवीत ठेवून भोजन करू लागतो. नंतर तो व्यापाऱ्याच्या बायकोला म्हणतो, मुली, तू माझा चांगलाच पाहुणचार केला आहेस, परंतु ब्राह्मणाचा सत्कार तोपर्यंत पूर्ण होत नाही जोपर्यंत दक्षिणा म्हणून त्याला सोन्याचं नाणं दिलं जात नाही. व्यापाऱ्याच्या बायकोनं अजून एक सोन्याचं नाणं रूपचंदला दिलं. रूपचंद दोन सोन्याची नाणी आणि भोजनाने भरलेला डब्बा घेऊन निघून जातो. रस्त्यात पोचल्यावरती रूपचंद विचार करू लागतो की मी व्यापाऱ्याच्या बायकोला फसवलं आहे. जेव्हा त्याला हे कळेल तेव्हा तो माझ्या घरी नक्की येईल. असा विचार करून त्या ब्राह्मणानं एक योजना बनवली आणि घरी येऊन आपल्या पत्नीला ही योजना सांगितली. रूपचंद पत्नीला म्हणाला, समजलं ना, जसं मी सांगतो आहे तसंच कर. रूपचंदची पत्नी मालती म्हणाली, ठीक आहे. इकडे व्यापाऱ्याला जसं माहीत झालं की रूपचंदने त्याला फसवलं आहे, त्याला खूप राग येतो. तो रूपचंदच्या घरी जाऊ लागतो. परंतु जसा व्यापारी रूपचंदच्या घराबाहेर पोचतो, तो पाहतो की रूपचंदची पत्नी जोर जोरात रडत आहे. रूपचंदची पत्नी म्हणत होती, अरे देवा, हे काय झालं अचानक, यांची तब्येत कशी काय बिघडली? व्यापाऱ्याला रागानं बोलू लागली, तू जेवायला बोलावलं होतंस ना माझ्या पतीला, काय खायला दिलंस? नक्कीच विष घातलं असणार. जेव्हापासून तुझ्या घरी जेवण करून आले आहेत तेव्हापासून ते बेशुद्ध पडले आहेत. हे ऐकून व्यापारी खूप घाबरतो. तो तर रूपचंदसोबत भांडण करायला आला होता, परंतु इथे तर परिस्थिती उलटी झाली आहे.
तो रूपचंदच्या बायकोला म्हणाला, काय झालं आहे रूपचंदला? मी त्याला विष नाही दिलं. रूपचंदची पत्नी म्हणते, जर विष नाही दिलं तर असं कसं झालं? मी त्याचे उपचार कसे करू? माझ्याकडे तर पैसे पण नाही आहेत. तेव्हा व्यापारी म्हणतो, अगं आई, जरा रडणं बंद कर. मी तुला 10 सोन्याची नाणी अजून देतो, त्यामुळे तू रूपचंदचा उपचार करू शकतेस. मी आत्ताच घरातून नाणे आणतो. व्यापारी लगेच घरी जाऊन 10 सोन्याची नाणी घेऊन येतो आणि त्या ब्राह्मणाच्या पत्नीला देतो. व्यापारी म्हणतो, याच्याने तू ब्राह्मणाचे उपचार कर आणि ही गोष्ट कोणाला सांगू नकोस. रूपचंदची बायको म्हणते, ठीक आहे. एवढं बोलून व्यापारी निघून जातो. तो जाताच रूपचंद उठून बसतो आणि बायकोला म्हणतो, बघितलंस कसा धडा शिकवला त्याला? हा व्यापारी सगळ्यांना चुना लावतो, सगळ्यांकडनं काम करून घेतो आणि योग्य पैसे देखील देत नाही. आता समजलं की ब्राह्मणाकडे हुशारी चालत नाही. इकडे व्यापारी घरी पोचल्यावरती देवाला माफी मागतो आणि म्हणतो, देवा मला माफ कर, रूपचंदचा जीव वाचव. जर त्याला काही झालं तर मी संकटात सापडेन. आजपासून मी कुणासोबत वाईट व्यवहार करणार नाही. म्हणूनच माणसानं दिलेला शब्द नेहमी पाळला पाहिजे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की.